दोन्ही.
वा, समाधान वाटलं तुमचं नाव ऐकून. छाती ठोकपणे तुम्ही नाव सांगितलं.
अभिमान आहे बापाचा.
वा, पण या प्राग ज्योतिषपुराच्या राजप्रासाद येण्याचं कर्तव्य केला, कोणत्या मनुष्यानं तुमचं इथं आगमन झालंय?
एकच तुमच्या अटी आणि नियम आम्ही ऐकल्या.
वा,
आमचं मन आम्हाला ग्वाही देऊ लागलं.
अरे वा,
मतलब आमच्याही जीवनात आम्हाला लग्न करण्याची इच्छा निर्माण झाली म्हणून आम्ही आपल्या अटीला मान्यता देऊन त्या स्वीकारल्या आहेत आणि म्हणून तुमच्यापर्यंत आमचं आगमन झालेलं आहे.
घटोत्कच, पूर्णपणे विचार करा. या प्राग ज्योतिषपुरात माझ्याशी संघर्ष करण्यासाठी तुमचं आगमन झालंय, पण यापूर्वी कित्येक वीर या प्राग ज्योतिषपुरात येण्यासाठी तत्पर झाले, पण जर ते शेवटी त्यांना पळता भुई थोडी झाली. ती स्थिती तुमची होऊ नये असं वाटत असेल, आणि या मार्गाने चालतोय कोण?
मी नेहमी विचार करूनच बोलत असतो, बोलून कधी विचारात पडत नाही. इतर माझी गणना तुम्ही करू नका. याच्या पूर्वी तुमच्या समोर उपस्थित झालेले योद्धे हे कदाचित निर्माण होते असतील, पण मी जातीवंताचा नूर आहे.
वा,
मी जातीवंताची औलाद आहे. बोललेले शब्द केव्हाही माघार घेणं हे माझ्या रक्तात नाही.
वा वीर हो, ओ बोलून दाखवण्यापेक्षा तरणीला तरणी भेटू दे, संघर्षाला संघर्ष भेटू दे. त्या संघर्षात वीर कोण आणि कोण काय आहे हे प्रत्यक्षाला कळणार आहे.
आम्ही केव्हा तयार आहोत.
तू तयार आहेस, ती म्हणते तसाच राहतो, पण तुमच्या जिंकला कोण येतो सांगणार कोण?
हे बरोबर आहे.
व्यक्ती पाहिजे ना.
दोन योद्धे युद्ध करत असताना जय पराजय हा ठेवलेलाच आहे.
हा,
मग त्याचा निर्णायक म्हणून कोणतरी हवा.
बरोबर आहे.
कोणतरी कोणतरी कशाला, कोणीतरी कशाला?
आणि
तुम्ही, तुम्ही, या युद्धाचा खरा निर्णय तुम्ही असा.
मी मी निर्णय. अरे वा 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 वा, मग चला चला युद्ध करा.
पक्षपात करायचा नाही.
मग देवर्षी, तुमच्या शब्दावर माझा पूर्ण विश्वास आहे.
होय ना?
हे मला मान्य आहे, मान्य आहे.
मग ठीक आहे,
बसतो इथं.
हा.
बसा. पक्षपात होता उपयोगाचा नाही.
मुळीच करणार नाही.
न्याय सारखा द्यायचा.
सावधान.
आहा, एक तरी अंगी असू दे कला, एक तरी अंगी असू दे कला, नाही तरी काय फुका जन्मला, एक तरी अंगी असू दे कला, एक तरी अंगी असू दे कला, नाही काय फुका जन्मला. पशु पक्षाची योनी जयाची, काय अपेक्षा धरा तयाची, काय अपेक्षा धरा तयाची, लोक पाहती त्याच गुणाला, लोक पाहती त्याच गुणाला, अंगी असू दे कला, एक तरी अंगी असू दे कला, काय फुका जन्मला.
काय करतो?
शस्त्रयुद्ध झालं, आता मल्लयुद्ध.
ओ काय उठलं काय यांच्यावर?
कुणा समवेत?
तिच्या समवेत मल्लयुद्ध.
अरे काय वेळ लागलेस ना? मी रे मी तो.
घालून टाकीन.
अरे तुला वेळ खरोखरच लागली आहे.
असं रे.
अरे ती एक स्त्री आहे, याचा विचार कर आणि तिच्या समोर मल्लयुद्ध करतोय तू.
हा हा हो. रे तिने भवनाच्या आरती गेलो, हिरसीनं त्याला भेटला गेला म्हणून असं झालं.
हा हा बर,
शस्त्रविद्या धाक बांधली आहे तिने.
ओ घटोत्कच, थांबा
ए आधी आत रे.
काय आती आते
काय
थांबा जरा थांबा. आज दिवस तुमचा होता म्हणून मी हरले असे कदाचित, पण असं लग्न होणार नाही.
दिवस माझेच असतात, माझ्यामुळे तुमचे असतात.
हा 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 हा. ओ, याच्यापूर्वी दिवस मी सुद्धा आणलेले आहे,
गेले ते दिवस, राहिले ते आठवणी.
राहिल्या त्या आठवणी. वा, पण हे लग्न असं होणार नाही. तुम्ही मला शस्त्र युद्धात पराभूत केलात, मी मान्य करते, पण तुमच्याशी विवाह तेव्हाच करीन ज्यावेळी तुम्ही प्रश्न विचारून मला निरुत्तर कराल, त्याच वेळी तुमच्याशी लग्न करीन.
तेव्हा
ओ नाराज, यांच्याकडे बघून मला असं वाटत नाही हो.
कसं
प्रश्न आणि उत्तर याच्यातलं यांना काय कळत.
म्हणजे हा निर्बुद्ध आहे की काय? ही म्हणते मी नाही, मी नाही.
दिसत तसं नसतं म्हणून जग फसतं.
हा हा हा,
हे बरोबर आहे.
माझ्या दिसण्यावर जाऊ नको.
होय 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 होय
मी केव्हा केव्हा काय काय घडवू शकतो.
हो हो हो.
नाही नाही नाही.
मी मायावी त्यात राहू नये.
होय तर तुम्ही बघा ते दंड थोपट होता ना, तेव्हाच मला कळलं ओ मी स्त्री आहे.
आता विचार प्रश्न.
प्रश्न हिला उत्तर येईल का?
हम्म.
हा एक प्रश्नच आहे.
हा ओ
तरी सुद्धा
हा प्रश्न तुला पडलाय की तिला पडलाय? अरे हिला उत्तर येईल का?
हा प्रश्न
हा प्रश्न तुला पडलाय की तिला पडलाय?
हा मला पडला, तरी सुद्धा नियमाबाह्य मी वागणार नाही.
बघा. हम्म.
प्रश्न प्रश्न तेव्हा ऐक नीट, कान उघडे ठेवू नये.
नीट विचारा, विचार करून विचारा.
तुम्ही सुद्धा ऐका, निर्णय
हम्म.
ऐकलंच पाहिजे, निर्णय देणारा मी आहे.
तुम्ही आहात. ऐका, प्रश्न पहिला ऐक.
हा
एका गावात एक गरीब ब्राह्मण राहत होता, कुटुंबासहित.
एका गावात एक गरीब ब्राह्मण राहत होता.
अत्यंत गरिबीची परिस्थिती, अशा स्थितीत तो जगत होता.
होय होय होय.
जगता जगता त्याच्या कुशीकुलात एक कन्या जन्माला आली. काय आली?
वा, कन्या.
कन्या जन्माला आली. ऐकतेस ना?
ऐकते ऐकते.
एक कन्या जन्माला आली.
हम्म.
कालांतरानं त्या ब्राह्मणाची पत्नी स्वर्गवासी झाली, मेली. काय झाली?
मेली मेली.
मेली.
गेली.
तरी सुद्धा त्या परिस्थितीला तोंड देऊन त्या गरीब ब्राह्मणानं त्या कन्येचं संगोपन केलं. लहान होती तेव्हा आई गेली, तेव्हापासनं तिला लहानाची मोठी केली.
हो हो.
कन्या उपवर झाली.
वा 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 वा.
काय झाली?
उपवर झाली.
उपवर झाली. उपवर झालेली कन्या पाहून त्या गरीब ब्राह्मणांच्या भावना जागृत झाल्या.
भावना जागृत झाल्या?
प्रश्न आहे तो, प्रश्न आहे. भावना जागृत झाल्या, तिच्या सौंदर्यावर तो आकर्षित होऊ लागला.
अरे वा.
असं होता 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 तो तिच्या प्रेमात पडला. कोण पडला?
प्रेमात पडला.
गरीब ब्राह्मण प्रेमात पडला.
वा.
आणि जेव्हा त्या कन्येनं प्रतिकार केला तेव्हा तिला खोटं त्या ब्राह्मणानं सांगितलं की तू माझी कन्या नाहीस, मी शेजारून तुला आणून लहानाची मोठी केली, आता माझं प्रेम तुझ्यावर जडलेलं आहे, तेव्हा तुझ्याशी मला लग्न करायचंय. त्या कन्येनं त्याला मान्यता दिली आणि लग्नही झालं आणि त्यांचे संबंध आले आणि त्या त्यांच्या मिलनातून पुन्हा त्याच्या कुशीकुलात एक कन्या जन्माला आली. मग त्या जन्माला आलेल्या कन्येचं आणि त्या गरीब ब्राह्मणाचं नातं का?
उत्तर देणार नाही, उत्तर देणारच नाही. आतापर्यंत असा प्रश्न मला कोणी विचारला नव्हता.
माझ्यासारखी बुद्धिमत्ताच कुणाची नाही.
अरे तुला बुद्धी आहे ना?
बुद्धी असल्याशिवाय प्रश्न केला.
म्हातारे काय
हे वर्ष काही नाही की का?
याच्यामुळं दिसत नाही.
हो नारदमुनी, हे असं चालणार नाही.
हा, समजलं नसेल पुन्हा प्रश्न विचारू शकतो.
हो सांगा ना, पुन्हा प्रश्न ऐकायची मला.
पण
समजलं नाही तुला?
समजलं नाही, हो तर.
पण नीट ऐक.
हा.
पुन्हा पुन्हा सांगणार नाही, फक्त एकदा.
हा, व्यवस्थित सांगा.
एका गावात एक गरीब शेतकरी होता कुटुंबासहित.
हा.
कोण होता? शेतकरी होता.
विचारू नका हो.
अत्यंत गरिबीची परिस्थिती होती. अशा स्थितीत तो जगत असताना त्याच्या बायकोला त्याच्यापासून एक कन्या झाली आणि त्याची बायको निवर्तली, कन्या लहान होती. अशाही परिस्थितीत त्यानं त्या कन्येला लहानाची मोठी केली.
ऐक ऐक.
लहानाची मोठी होता क्षणी तिचं सौंदर्य पाहून तो तिच्यावर आसुक झाला, तिच्यावर मोहित झाला, त्याच्या भावना जागृत झाल्या. तेव्हा त्या ब्राह्मणानं तिच्याशी खोटं बोलला की तू माझी कन्या नाहीस, मी तुला शेजारून आणून या घरात लहानाची मोठी केली. हे खोटं भाष्य ऐकता क्षणी त्या दोघांचं एकमेकांवर प्रेम झालं, लग्न झालं आणि त्या लग्नाच्या संबंधातून त्यांच्या कुशीकुलात पुन्हा एक मुलगी जन्माला आली. मग त्या जन्माला आलेल्या मुलीचं आणि त्या गरीब ब्राह्मणाचं नातं का?
काय झालं?
इकडे या.
आता पुन्हा विचारायला सांगू नका.
मी काय म्हणते, मी काय म्हणते, ओ बघताय काय?
काय म्हणतेस?
उत्तर द्या, उत्तर द्या.
मी मी त्याच्याशी लग्न करणार आहे.
तसं तसं नाही हो,
मग लग्न करणार कोण?
मी करणार, मीच दिलं पाहिजे.
उत्तर स्वतःच दिलं पाहिजे. नाही दिलं तर लग्न करावं लागेल.
अरे देवा, ओ करायचे करायचे.
लग्न करायचं आहे ना तुला?
ओ प्रश्न तुमचा,
येत असेल तर दे.
प्रश्न माझा.
उत्तर माझं देणार आहे.
घ्या. केव्हा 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 तरी, केव्हा तरी.
उत्तर देणार, देईन केव्हा तरी.
बाबा, निर्णय देणारा मी आहे.
काही ठेवणार नाही.
तुम्ही
मग अशा तऱ्हेची घाई करायची नाही.
मग तिला सांग उत्तर.
हा आतताईपणा करायचा नाही.
हा
निर्णय देणारी व्यक्ती मी आहे ना इथं.
हा
हरकत नाही.
मी आहे म्हणून तू आहेस.
नारद मुनी निर्णय देतोय.
अगदी तुमच्या जीवावरच माझ्या उड्या.
अगदी काय खरंच ते.
हा
तुम्ही नाही तर कोण विचारणार मला?
मग दे आशीर्वाद.
आ?
विजयी विजयी तू विजयी.
मी विजयी, मी विजयी.
हा
हे नारदा,
पिताजी, तुमचाच मुलगा मी.
काय झालं?
तुम्ही फक्त गप्प राहता, मी बोलत असतो.
हे नारदा,
स्वभाव गुणच तसं.
मस्त की घट्ट
काय काय घडलं काय?
हे चांगलं आहे, हे चांगलं आहे.
बुद्धिमत्ता.
देवा देवा,
हे बापापेक्षाही चांगलं आहे.
काय सांगतो?
हो,
माझ्यापेक्षाही चांगला.
असू दे, स्वाभिमान
यालाच बाप सवाई बेटा म्हणतात.
स्वाभिमान आहे तुला. काय आलं?
काय झालं?
जिंकला?
हा विजयी ठरलाय.
काय सांगतोय?
हो ना?
मग शुभकार्याला विलंब कशाला?
तुम्हाला वधू शोधण्याची गरज नाही, वधू मिळाली.
मिळाली.
आता लग्न लावून द्या.
तू असताना होऊन जाऊ दे.
अरे वा
वा वा वा वा, या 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 या.
तुझ्या
शुभमंगल सावधान सावधान सावधान.
अखंड तुझे मंदिर सौभाग्य होतं.
देवा पिताजी.